त्र्यंबकेश्वर रोडवरील नियंत्रण रेषेअंतर्गत येणाऱ्या शेतकरी आणि व्यावसायिकांच्या हक्कांवर गदा येत असल्याचा आरोप करत Nashik महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik ते त्र्यंबकेश्वर रस्त्याचं रुंदीकरण व विस्तारीकरण होत आहे. NMRDAनं त्र्यंबक रोडवरील अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचं नियोजन केलेलं असून याबाबतची नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. त्यामुळे बाधितांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे ही कारवाई ऐन दिवाळीच्या तोंडावर होत असल्यानं शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, ऐन दिवाळीच्या तोंडावर ही कारवाई केली जाते, अतिक्रमण हटवलं जाते आणि याविरोधात शेतकरी आणि व्यावसायिक आक्रमक झाले. सध्या काय तिथे स्थिती पाहायला मिळतेय?
खरं नक्कीच, खरं तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमी, आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik ते त्र्यंबकेश्वर असा रस्ता होणार आहे आणि याच रस्ता जो आहे तो पिंपळगाव बहुला ते त्र्यंबकेश्वर असा 6 पदरी रोड होणार आहे. मात्र या रोडच्या दरम्यान 50-50 मीटर जो रोड आहे तो वाढवला जाणार आहे आणि या रोडमध्ये काही शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे घरं, दुकानं आहेत आणि त्यांच्या स्वतःवरती 7/12 उतारा असताना देखील हे जे जमीन आहे ते प्रशासन बळकवत असल्याचा जो दावा आहे तो प्रशासनाच्या साठी करण्यात येतोय. त्याचबरोबर इथे जे काही नागरिक आहेत त्याच्याच विरोधात हे अतिक्रमण जे आहे ते अनधिकृत आहे आणि हे काढलं गेलं नाही पाहिजे असंच त्यांचं म्हणणं आहे. हे जे 7/12 आहे तो आमच्याच नावावरती आहे आणि प्रशासन जे आहे ते हे जे अनधिकृत बांधकाम ठरवत आहेत यासाठी हे सगळे महिला जे आहेत ते आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऐन सणासुदीच्या दिवशी हे अतिक्रमण असं म्हणून काढण्याचा जो घाट आहे तो प्रशासन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याबरोबर काही आंदोलक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, खरं तर ऐन सणासुदीच्या काळामध्ये हे सगळं तुमचं बांधकाम आहे ते अनधिकृत ठरवलं जात आहे, काय वाटतंय हे सगळं?
याच्यात सरकारला लाज वाटली पाहिजे. विषय असा आहे, याच्यामध्ये जमिनी आमच्या मालकीच्या आहे, जमिनीचे टॅक्स आम्ही भरतो, घरपट्ट्या भरतो, 1972 पासूनचे आमचे घर आहे. आमचं म्हणणं हेच आहे, आमचा रस्त्याला एक पैशाचा सुद्धा विरोध नाही आहे. सरकारी रस्त्याला तुम्ही 3 पदरी करा, 4 पदरी करा, आमचा विरोध नाही, पण तुम्ही आमच्या जमिनीमध्ये घुसतायत, आमचे घरं पाडतायत. एन सणासुदीचे 7 दिवसाच्या शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही आमचं म्हणणं न ऐकता आमचे घरं पाडतायत. ही कुठली हुकुमशाही दांडकशाही चालली? सरकारला लाज वाटली पाहिजे. अहो, या बहिणी बसल्या ज्यांना 1500 रुपये द्या, त्यांना दुसरीकडे त्यांचे संसार उद्ध्वस्त करतात. ही कुठली पद्धत आहे सरकारची?
खरं तर या सगळ्या बरोबर या सगळ्या महिला ज्या आहेत त्या त्यांनी त्यांच्या स्वतःच्याच घरं जे सणासुदीच्या काळात जात आहेत त्याच्यामुळे ह्या सुद्धा संतापलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय मागण्या आहेत? खरं तर तुमच्या घरं जाणार आहेत या सगळ्या रस्त्याच्या बांधकामात?
आमचं सलूनचं दुकान आहे, सलूनचं दुकान गेल्यावर आम्ही खायचं काय? घर जाऊन राहिलं आमचं, राहायचं कुठं, खायचं काय? हा, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहिलाय. आम्ही जागा देतोय ना रस्त्याला, आम्ही 15 फूट जागा देतोय ना, हा 15 फूट जागा देतोय ना आम्ही रस्त्याला. मग
तरी पण प्रशासन काय म्हणते तुम्हाला?
प्रशासन आम्हाला काहीच म्हणत नाही.
इथे जर अनेक महिला ज्या आहेत ह्या आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. यात त्यांचे जे घरं आहेत ते जात असल्याचा जो दावा आहे तो.
तरी दृश्य आपण पाहतोय नाशिकमध्ये दृश्य आहेत, शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. NMRDA समोर हे आंदोलन सुरू आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये आमच्यावर जर अशी कारवाई केली जात असेल, आमची घरं पाडली जातील, दुकानं आमची पाडली जात असतील तर आम्ही काय करायचं असा सवाल हे सगळेच आंदोलनकर्ते विचारतायत. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.